Happy anniversary.
Happy anniversary. Guys, प्रिशाचा पण युट्यूब चॅनल आहे प्रिशा की दुनिया,
ए थांब आधी.
तिला पण सबस्क्राईब फॉलो करा.
त्याला पण सबस्क्राईब करा, फॉलो करा.
तिला पण सबस्क्राईब फॉलो करा.
इन्स्टाला पण आहे प्रिशा की दुनिया. Anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary dear काका काकी, happy anniversary to you.
Hello guys, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे तेवीस आणि आज आहे शुक्रवार. शुक्रवार नाही, आज गुरुवार आहे ना, आज गुरुवार आहे आणि आज आहे भावाची ॲनिव्हर्सरी. तर मी आता चाललो दुकानावरती, तो आल्यानंतर केक कापणार आहे आणि पुढचे ब्लॉगिंग सगळे पोरं करतील, कारण की तो घरी तर मी तिकडे, मी तिकडे तर हा इकडे, असं होतं आहे. मी नसणार इकडे, मी दुकानावरती चाललो आता. चला भेटू मग, पुढचे ब्लॉगिंग बघा, पोरं करतीलच केक कटिंग करताना ॲनिव्हर्सरीची. चला पुढची ब्लॉगिंग कोण करणार आहे? प्रांजल, हर्षल. मी चाललो दुकानावरती.
ओ लाव, ओ लाव.
आमची नवरी आलेली आहे, नवरी आली, नवरी आली, नवरीची पोर, अरे नवरीची पोरगी कधी आली?
ए थांब आधी.
चल.
आणि ते सेलिब्रेशन चालू आहे. आता टीव्हीवर तुम्हाला काहीतरी दिसणार आहे, फोटो दे रे फोन,
ही बघ पडत. फोन माझा आहे. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे कर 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 पिझ्झा कर.
एक सेकंड. इकडे आमची खुशाली मेकअप आर्टिस्ट पण आली आहे. काय करते की नाही माहित मेकअप मध्ये करिअर, कधी आम्हाला पार्टी देणार.
तू तुझं बघ काय
आणि नम्रता पण अकरावी पास आली आहे नव्वद टक्के सोबत.
काय पण हा.
नवरा पार्टी दिली नाही, मी तर दिली,
तुम्ही काय पार्टी दिली?
दिली ना एवढे पेढे पेढे.
काय चल किती असेल खोटं लाज वाटते किती खोटं बोलते.
तुम्ही मागितलीच नाही पार्टी.
हो आता दे.
आता एक फोटो मस्तपैकी लावलेला आहे.
सरळ कर.
सर
अरे
मग टाकला पण हा.
आयो किती फिरतोय हा, आयो
हे बी इथं फोन ए, यातला इथं कशाला?
मॅमॅ मॅमॅ.
फोटो बिटो काढा एकदम हे केला.
चल दीदी, चल चल चल. हो.
मस्तपैकी फोटो आहे, रोमॅन्टिक फोटो.
हसती आज. ए, माझ्या ना मामीचा फोटो काढ ना. माझे काय नाही नाही ए,
काय फोटो काढू?
ये इथे.
अरे
चालू आहे नवरी सोबत. ते करवल्या बसल्यात. आज ना- जाम नाचणार ना वरदीला? <laughs> जाम नाचणार ना वरदीला?
मामा आला ना, मामा हे पाहिजे.
हसली तर बसली.
काय बोलते समृद्धा भाई? बोल जरा. सबस्क्राईब टू our channel. थोडंच बाकी टू केला गाईस.
नाकरा किती.
आणि गाईस टू केला फक्त वाटतं वन फॉर्टी सबस्क्रायबर बाकी आहेत.
काकी जाऊ नको.
तर लवकर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा, जसं की पटकन आपला चॅनल पण ग्रो होईल.
कॅमेराकडे बघ जरा. कॅमेरा खालती, कॅमेरा खालती. हा. हो.
त्याकरता आपण शॉर्ट्समध्ये जास्त थोडा फोकस करायला पाहिजे.
अजून
तो आयफोन परत रिपेअरिंग नाही केला रे, त्याच्यामध्ये लय हे. त्यामध्ये एक व्हिडिओ ती अपलोड करणार ना, तेव्हा तुम्ही ढेर सारा प्यार द्या. आणि आमची प्रिशा आहे बघा. ऐ ऐ चोमी, काय बोललीस?
मामा कुठे आहे?
ब्लॉगरला असं बोलतेस? तू ब्लॉगमध्ये येतेस, युट्यूबला सगळी जनता बघते.
मामा कुठे आहे? माहित हे घ्यायची काय गरज होती आता?
हस्तीबाई पण आली आहे आणि खूप लाजते, काय बोलत नाही. सर्व कॅमेरा बंद झाल्यावर खूप बोलतात, खास कर ही.
मामाची मामीची तयारी कमी ना, पोरांची तयारी जास्त.
मग करवले तयारी नको.
काय काय
सगळी खेळते, काय टेन्शन आहे लाईफमध्ये. आणि नवरा आलेला आहे, चला नवरीला वगैरे आले. अरे केक कुठे? केक कुठे आहे?
हे गुडिया त्यांना पण आवडते.
तर गाईस केक आणलाय की नाही माहित नाही.
ए, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
सेलिब्रेशन तर पूर्ण झाली आणि काय ऐकत नाही.
हे सर, ह्याच्यावर हे ठेव काहीतरी.
पिशा
हाय का काय चालतं? मामा फॅन बंद कर. आम्ही फॅन बंद.
ते ओपनिंग चालू आहे ते. वाव, टेस्टी.
त्रिशाला बघ.
सुवर्णा प्रसाद घेऊन फोटो काढू.
ए, तोंडात घालू.
बसलो असता याच्यावर.
थांब थांब, ये थांब.
खेचल बिचला.
तिला साईडला घे ना मग आता.
तुम्ही थोडं पाठी जा, मग बरोबर फोटो
हर्षल, मला केक कोणता
पोरीला विसरल्या,
फोटोला थोडं झूम कर ना.
दाखवलास तू? हर्षल, मला केक कोणता दाखवलं तू?
पोरीला विसरली.
प्रांजल घे, प्रांजलला एक
पाठी काय ना.
फोटो. ए, मामीच्या मोबाईल मध्ये फोटो काढ.
फोटो काढतोय.
Video video video
photo कोण काढणार मग?
मामाच्या फोनमध्ये काढ. काढ तो फोन दे तुझा फोन.
तो ठेव, तो ठेव.
त्यांना काढ.
मामाचा घे.
पिशा बघते बघ कशी.
हे दिवा गेला दीदी.
काजल पण होते. मागे माचीस.
Anniversary celebration.
पोर बघते कशी. तुझा पण स्टॉप कर फोटो.
घे आता पण नम्रता जेवली
थांब थांब, ती ती पोरगी.
ओ प्रिशा की दुनिया, प्रिशा की दुनिया, प्रिशा की दुनिया.
दादा.
हा, हॅपी बर्थडे.
त्यामुळे फोटो काढतो असा.
थोडं नाही लावत. कुंकू नको लावू नम्रती बघ.
हे घालाय कपात.
ते बघ लगेच जास्त कुंकू लावतात या पोरीच.
हम्म.
हे तर
हे मामाला कर.
मामाला मामाला पण बोले टीका लावला मग एवढा.
अय्या विसरली.
नाही नुसता हे करू एवढे.
थोडं थोडं लाव.
तुला त्याला लाव त्याला.
घे.
जा तू जा, नवरा नवरीकडे जा.
जा करोला करोली गेलोय मम्मीच कडं.
मला पाय पाय दुखतोय.
मोठे मॅडम आलेत, खास वेल काढून आलेत मॅडम.
ती प्रिशाला नाही लावली, ती बघते बघ कशी. हो मोठा शाणा.
मेकअप आर्टिस्ट आहेत मॅम.
हो हो.
खुशाली बोलसी.
ही हस्तीला ते करायला. हे तुला फोटो काढायला सांगितलं ना?
मी ना काढत फोटो.
हा.
हम फोटो बिटो नाही काढत, आम्हाला फोटो काढता येतच नाही.
एक फोटो काढ. एक मिनिट.
इकडे बघा.
हे कुठे ठेवू पहिला?
शिडीवर.
रावजी बाई.
म्हणून कुठं नेत नाही.
बघ मामा साईडला तू या साईडला बघ.
चल चल तिकडे कुठं?
ए आला
<laughs> आईच्या पैसे नाही भरले.
मामा.
थांब थांब,
कर कर.
नंतर कसं
थांब थांब, कट नको करू, कट नको करू.
नाही केला.
पावर गेली वाटतं.
पाव दिली.
गेली आता काय.
हा प्रज्वल.
चला, happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary dear काका काकी, happy anniversary to you, may God bless you, may God bless you, happy anniversary dear काका काकी, हॅपी अॅनिव्हर्सरी टू you.
Happy anniversary अजून नाही संपत बघ.
ए आ तिकडे सर्वांनी झाले, बोला हॅपी अॅनिव्हर्सरी जोरात.
मेले हे झालं का?
एवढा चालतंय.
मम्माला मम्माला.
हे मामा दोनदा फोन आलाय.
बस चल.
घे मामा.
ए बस बस.
ए जा व्हिडिओ मध्ये बोला सर्व हॅपी अॅनिव्हर्सरी बोला जा.
मी नाही एक येडीच आहे.
येडीच आहे बघा, काहीच येत नाही.
एक वेळा लवकर.
ते वाटतं सबस्क्राईब नाही केलं चॅनल तुला ब्लॉग मध्ये. ए जा प्रज्वल जा आणि बोल हॅपी हॅपी अॅनिव्हर्सरी.
तुला कोण घेतलं मध्ये?
चला केक भरूया गाईस.
ती प्रिशा घाबरली.
आया.
ते आता ना हर्षद.
लावू ना आता फॅन. मला.
बेबीने लय केक खाल्ला.
ते मला हावरट खाल्ला.
काय बोलतोय? चला guys, successfully anniversary celebration. Gift
नाही तर गिफ्ट नंतर देणार.
gift Prisha की दुनिया. गाईस, प्रिशाचा पण युट्यूब चॅनल आहे प्रिशा की दुनिया,
हे थांब आधी.
तिला पण सबस्क्राईब फॉलो करा.
त्याला पण सबस्क्राईब करा, फॉलो करा.
तिला पण सबस्क्राईब फॉलो करा,
इन्स्टाला पण आहे प्रिशा की दुनिया,
लाईक करा.
लाईक करायला विसरू नका.
खेळायला होते.
आणि पप्पाच्या पण इन्स्टा अकाउंटला फॉलो करा, कारण तिकडे फॉलोअर्स कमी आहे आणि इकडे आहे इन्स्टाचा account I am Shri zero six, इकडे आमचे फॉलोअर्स.
सनी.
बघितलं, लगेच कॅमेरा फिरलो, लगेच गप्प. चल भाई भाई, चला जेवायला चला गाईस, नंतर वरातीला पण जायचंय.
तू पार्टी देणार आहेस? तू पार्टी देणार आहेस?
खाना आहे.
तर काय जस्ट आलोय घरी आणि अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन तुम्ही बघितलंच असेल. मी घरी नव्हतो, जस्ट आलोय आता जेवायला घरी. भाऊ आता तिकडे गेलाय. चला जेवायला आज गुरुवार आहे म्हणून व्हेज आहे, चपाती भाजी आणि कांद्याचा पोळा केलाय. चला घेऊया जेवून. चला तर काय जस्ट जेवण वगैरे झालेलं आहे. आता ब्लॉग एडिट करतो. खूप दिवसांनी ब्लॉग बनवत आहे कारण की जरा मूड ऑफ आहे. आणि अॅनिव्हर्सरीचा व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही, प्रांजल तिकडनं हसते. ते मूड ऑफ काय ते सर्वांनाच माहिती आहे. चला आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.